Hrithik रोशनचे गेल्या वर्षी दोन्ही सिनेमे फ्लॉप झाल्यानं त्याचे फॅन्स हिरमुसलेत. पण हृतिकला त्यांना काही फारसा फरक पडलेला नाहीये, कारण हृतिककडे अनेक ब्रँड्सच्या एन्डॉर्समेंट चालत आलेत. त्यामुळे त्याचा भाव सध्या कमालीचा वधारलाय.
बघितला ऋतिकचा हा अंदाज, सूट घालून किती शायनिंग मारतोय डुग्गू. तुम्ही विचार कराल की 2010मध्ये दोन मोठे फ्लॉप सिनेमे दिल्यानंतर ऋतिकच्या अंगावर सूट कसा काय चढलाय, तर त्याचं कारण आहे एका शूटिंग शर्टिंगचा ब्रँड, ज्यांनी डुग्गूला बनवलंय आपला ब्रँड अँबॅसिडर. गुजारिश भले बॉक्स ऑफिसवर थंड पडला असो, पण संपूर्ण सिनेमात ऋतिक सूट घालून फिरताना दिसला. कदाचित गुजारिश पाहूनच कंपनीनं त्याला आपलं ब्रँड अँबॅसिडर केलं असावं. ऋतिकनं हा ब्रँड खेचून घेतलाय प्रियांका चोपडाकडून, जी फिमेल असूनही गेली 3 वर्ष हा मेल ब्रँड एन्डॉर्स करत होती. काही दिवसांपूर्वीच ऋतिकला एका बामच्या कंपनीनं आपलं ब्रँड अँबॅसिडर बनवलं. ट्रेंड पंडितांच्या सांगण्यानुसार ऋतिक दरवर्षी जवळपास 100 करोड नुसते एन्डॉर्समेंटच्या जीवावर कमवतो. असं वाटतंय की 2010मध्ये ऋतिकनं जितकं फेल्युअर पाहिलंय, 2011मध्ये त्याच्यासमोर यशाच्या पायघड्या पसरल्या जाणार आहेत. ऋतिकच्या करिअरचा हा गोल्डन पिरियड सध्या सुरू आहे. ब्रँड व्हॅल्यू वाढण्यासोबतच ऋतिक छोट्या पडद्यावरही येतोय, तोही एका रिअलिटी शोचा जज बनून. ऐकिवात आलंय की या शोसाठी त्याला देण्यात आले पर शो 2 करोड रुपये, जी कोणत्याही स्टारला दिली गेलेली आजवरची सगळ्यात मोठी रक्कम आहे. ऋतिककडे सध्या जिंदगी ना मिलेगी दोबारा आणि अग्निपथ सारखे सिनेमे आहेत. जिंदगी ना मिलेगी दोबारा दिग्दर्शित करतीये झोया अख्तर. या सिनेमात कतरीना कैफ पहिल्यांदाच ऋतिकसोबत काम करणार आहे, तर अग्निपथच्या रिमेकमध्ये तो दुसऱ्यांदा काम करणार आहे संजय दत्त बरोबर. इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की मिशन काश्मीरमध्ये संजय ऋतिकच्या विरोधात होता, तर आता अग्निपथमध्येही तो डुग्गूच्या विरोधातच दिसणार आहे. असो, पण आता ऋतिकच्या ब्रँड व्हॅल्यू सोबत त्याच्या बॉक्स ऑफिसवरची व्हॅल्यूही वाढावी हीच सदिच्छा. Bureau report, Saam Marathi.